प्रेम हा आयुष्यातला एक विलक्षण अनुभव असतो. तो आपल्या मनाला वेगळं रूप देतो, हृदयात नवे रंग भरतो आणि जगण्याला नवं कारण देतो. पण जसं प्रत्येक स्वप्न पूर्ण होतं असं नाही, तसं ज्याच्यावर प्रेम होतं त्याच्यासोबत लग्न होईलच असं ठाम सांगता येत नाही. प्रेम आणि विवाह या दोन गोष्टी कधीकधी एकमेकांत मिसळतात, पण अनेकदा त्यांचे मार्ग वेगळे निघतात. कधीकधी जीवनाच्या वास्तवाशी आपली स्वप्न जुळत नाहीत. घरच्यांच्या अपेक्षा, समाजाच्या चौकटी, परिस्थितीची बंधनं किंवा आयुष्यात घडणाऱ्या अनपेक्षित घटना आपल्याला वेगळ्या वळणावर आणून उभं करतात. अशावेळी हृदय आणि वास्तव यांचा संघर्ष होतो. ज्या व्यक्तीवर आपण जीवापाड प्रेम केलं असतं त्याच्यासोबत आयुष्य घालवण्याचं स्वप्न जरी अपूर्ण राहिलं तरी त्या प्रेमाचा अर्थ, त्याची खोली कधीही कमी होत नाही. प्रेम फक्त लग्नाने पूर्ण होतं असं नाही. खरं प्रेम म्हणजे दुसऱ्याच्या आनंदात आपलं सुख शोधणं. ज्याच्यावर आपण प्रेम केलं तो आयुष्यात सुखी असेल, हसतमुख असेल, तर आपलंही हृदय त्याचं समाधान अनुभवतं. अशावेळी प्रेम स्वतःला स्वार्थाच्या पलीकडे नेऊन निस्वार्थीपणाने फुलतं. हेच खरं तत्वज्ञान आहे. प्रेम कधीच संपत नाही, ते केवळ रूप बदलतं. काही वेळा अपूर्ण राहिलेलं प्रेम माणसाला अधिक परिपक्व बनवतं. ते शिकवतं की नात्याचं खरं सौंदर्य सोबत राहण्यात नाही, तर आठवणीत, भावनेत आणि अनुभवात आहे. आपण ज्या क्षणांना जपून ठेवलं आहे तेच क्षण आपल्या मनाला ताकद देतात. अशा आठवणींमधून आपण पुढे जाण्याचं बळ मिळवतो. थोडक्यात सांगायचं तर, ज्याच्यावर प्रेम होतं त्याच्यासोबत लग्न होईलच असं नाही, पण त्यातून मिळालेलं प्रेमाचं शहाणपण, निस्वार्थी भावना आणि आत्म्याला जोडलेली अनुभूती आपल्याला आयुष्यभर मार्गदर्शन करत राहते. लग्न हे आयुष्याचा एक टप्पा आहे, पण प्रेम ही एक अशी यात्रा आहे जी माणसाच्या अंतर्मनात कायमची जिवंत राहते.